तोंडला पाणी सुटलं असं असं म्हणणार लोक.
पसरली कशी आहे का बोलायचे टाय केलं टाय का ते बोलायचं तसं.
बघा तुम्ही ना असंच भाजी जाता. आता हे बघा बाजरीचं पीठ नाही भाजू घातलंय कसं
मावशी ते दरवेळेस येताना काहीतरी आणत असते बाईला. आईमध्ये लय जीव आहे तिचा.
सगळं सुखी आमच्या जीवावर खाते तर.
मी पण का?
तू पण खातो.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर आज बाई तुम्हाला काहीतरी एक नवीन प्रश्न विचारणार आहे. काय बाई, काय झाले?
लय अंग खाजं तर काही औषध द्या बरं.
मी म्हणलं काहीतरी नवीन विचारशील काय नको. बघा या नाना काय झालंय, नाना काय झालंय, नाना हसतो तिकडे.
तिला लाज वाज वाज
बाईच तिनं खाल्लंय वांग आणि तिला वांग खायचं नव्हतं. आता भरपूर दिवस झाले तळी भंडारा उचलला होता आणि त्याच्यानंतर खाल्लं, बसले आता अंग खाजीत.
होय, तिला विचारून घ्या ना, नुसतं बाता नका हाणू. तिथं पसरली पसरली कशी आहे का बोलायचे टाय केलं टाय का ते बोलायचं तसं कसे बोलायचं आहे वर्गी काय तू तसे बसून बोलायला दात आहे का तुला?
देवा, तुम्हाला दाखवतो बहीण ते नाना त्यांचे व्हिडिओ शूट केलेले तर असले ना, ते कसे किती आपुलकीने बघत आहेत आणि एकदम मन लावून बरं का, लय भारी वाटतं त्यांना बघायला. हे बघा.
आता बाजरीचं पीठ बघा मी कशी भाजून घेते. हे बघा तुम्ही ना असंच भाजी जाता. आता हे बघा बाजरीचं पीठ नाही भाजू घातलंय कसं भाजीते हे बघा.
किती भारी बघत आहेत दोघं जण.
लय पटकन.
त्यांना लय भारी वाटतं बघायला. त्यांना असं वाटतं की आम्हाला कोणतरी बघतंय, कारण कधी माहीत नाही काय. लय भारी वाटतं पण त्यांना आज म्हणजे काही शब्दात नाही बोलू शकत मी अशा काही गोष्टी आता, कारण लय भारी वाटतं त्यांना पण. तर काहीच आता हे नाही का पूर्णपणे 2-3 दिवस बाहेर गेलो होतो, तर त्याच्यामुळे नाही का घरात लक्ष द्यायला. पण आजी किती करणार आहे करून करून, कारण तिला घरातला स्वयंपाक बघायचं, सगळं कामं पण तीच बघते कारण, आणि त्याच्यामुळे नाही का हे सगळं असंच पसारा पडलं आहे. तर मी तिला मागाशी म्हणत होतो की आपण दोघं करू, पण नको. मी नंतर तिला म्हटलं की नको करू, मी माझ्या म्हणून म्हणत होतो. तर आता नाही का हे पूर्णपणे साफ करून घेतो आणि बघा घेतो, कारण डस्ट आणि ते भरपूर झाली आणि कुठं पण काही पण सामान पडलं आहे. कारण आता गावचे शेवटी गाव ते गाव आहे आणि गावचं घर आहे, तर हे असं राहणारच ना गावाला. शहरामध्ये असतं तर नसतं असं, कारण हे पूर्ण खराब झालं आहे आणि व्यवस्थित नाही वाटत, कारण इथं मी झोपतो वगैरे आणि भरपूर डस्ट वगैरे खराब पण होते. मग लॅपटॉपवरती त्याच्यावरती सगळी हे डस्ट बसली पूर्ण, ती क्लीन करून घेतो. नाही करून घेतलं ना ते आत्ता तरी काही नाही म्हणणार, पण नंतर तिला राग जर आला ना लय खवळत असेल मला. त्याच्यामुळे थोडी पण मी पण मदत करतो आणि थोडं हे सगळं व्यवस्थित करून दाखवतो. आत्ता तर आत्ता असं आहे, अजून नाही का एक 5 ते 10 मिनटामध्ये तुम्हाला मी पूर्णपणे क्लीन करून दाखवतो.
तर फायनली अर्धा तासामध्ये पूर्णपणे क्लीन करून घेतलं आहे. तुम्हाला दाखवत आता हे बघा. तर पूर्ण क्लीन केलं आहे. इथलं सगळं जे जाळे वगैरे झाले होते ते पूर्ण काढून टाकले आहेत. आणि आता झाडणीने झाडून वगैरे घेतलं, वरतून सगळं झाडून वगैरे घेतलं, स्वच्छ केलं आहे. तर हा पॅड घेतला होता 200 रुपयाला त्या दिवशी. लॅपटॉप नाही का याच्या गोधडीवरती हिटिंग वगैरे मारत होता, त्याच्यामुळे याच्यावरती ठेवला, कारण फॅनवरती त्याच्यावरती पण भरपूर डस्ट होता, ते पण पुसून काढलं आहे. लॅपटॉप पण पुसून काढलं आहे आणि इन्व्हर्टर होतं लाईटचं ते पण पुसलं आहे. वरतून सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतल्यात. आता तुम्ही म्हणत असता नाही सगळं क्लीन केलं आहे, पण शेवटी गोधडी ती फाटलेलीच आहे. पण त्या गोधडीमागे एक कहाणी आहे, ते मला म्हणजे बाईने सांगितलेले शब्द आहे ते काय आमचे आठवतात नाही का. गरिबी असले तर लाजायचे नाही आणि श्रीमंती असले तर माजायचं नाही, तसं आहे ते. पण त्याच्यामागं एक भरपूर मोठी गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगाल ती पण नंतर. पण आपण काय अजून श्रीमंत नाही, आपण गरीबच आहे, जेवढं आहे त्याच्यामध्ये खुश आहे. तुम्हाला दाखवतो आता. तर असं पूर्ण आता क्लीन करून घेतलं आहे आणि आता थोडं बरं वाटतं. कसं नाही का, घर स्वच्छ जर असलं ना थोडं तर चांगलं वाटतं. इथं बसू वगैरे म्हणजे शांतता वाटते, थोडं प्रसन्न वाटतं मन घरामध्ये पण. क्लीन झाली पण चेहऱ्यावरती डस्ट वगैरे आली, चेहरा वगैरे धुवून घेतो, कारण थंडी आहे, थंडी पाणी आहे, पण तरी पण धुवायला लागेल, कारण नाही तर फेस खराब जर झाला ना तर पोळ्या वगैरे येऊन जाते चेहऱ्यावरती. गाईज आता काम करून पूर्णपणे भूक लागली आहे आणि मला आता बाई नाही का शेव देणार आहे खायला. दे ना बाई शेव, कुठे शेव?
तिला बेटी घे घे तू, माझे हातपाय दुखत मी जाऊन आले असं.
दे ना काढून, दे ना. तू अरे तू माहिती चांगली आजी नाही का?
काय नाही, चांगली कामापुरतीची बुवा आजी.
<laughs> दे ना.
त्या डब्यात आहे तिथं.
नाही ना तू दे, मला भेळ खायची आहे ती.
नाही, मी नाही. मग दी तिथं भेळ कर, सगळं कर, खाय.
मी करतो ना, तू फक्त मला दे, मला सापडत नाही आहे.
ठीक आहे इथं बघ.
हा मग तू हात कर ना तू दाखव.
ठीक आहे तिथं.
हा तू तिचं दे ना, दे.
नाही बाबा, मग लई पाटण पाय दुखत मला.
डायरेक्ट झोपून घेतलं. आता नाही का बाईची लेक आली आहे आणि आता बघा बाईची लेक आली तर चेहऱ्यावरती किती खुशी आहे. आणि आता माझ्या संग भांडायला लागले लगेच. मावशी आली आता आणि मावशी आल्यामुळे हो किती खुश झाली नाही का. लेकीमध्ये लय जीव आहे मावशी.
हा, लय जीव.
गेलते का? हां हां.
खुर्ची आण.
मावशीने नाही का बाईला कांदे आणि ते आणले तर, कांदे ते आणले तर मावशी ते दरवेळेस येताना काहीतरी आणत असते बाईला. आईमध्ये लय जीव आहे तिचा. भेळ खायची होती पण भेळ कॅन्सल झाली. आता मावशीने ते आले, त्यांच्यासोबत थोडी गप्पा मारावं लागेल.
तुमचे व्हिडिओ पाहिले ना मी, खूप व्हिडिओ पाहिले.
हा हा.
व्हिडिओ पाहत असताना त्याच्यामध्ये तुम्ही असं करा, तसं करतो, तसं करतो शिकवतात तुम्ही, काय इथं तयार करून देता आम्हाला, काय करता?
शिकवतात ना.
तयार होईल.
आम्हाला जेवायचं असलं तर काय करणार मग तुम्ही एका दिवशी?
करा तुम्ही जे म्हणसान ते.
असतं तसं सोय तशी किती झालं?
सोय मी तुम्हाला करत ना असं बोलते म्हणजे.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हे आपलं असं घरगुती पद्धत म्हणजे असं म्हणजे.
हो, मी पाहिले ना सगळे व्हिडिओ पाहिले सगळे त्यांचे.
हां. हम्म.
त्याची आजीची करण्याची पद्धत चांगली आहे
त्यांचे
हां.
म्हणून तो आपला नातू.
त्याचे मटन चिकन त्यांचे पाहिले, ते
हा.
हम्म.
मसाले भाजलेले पाहिले, सगळं सगळं पाहिलं मी.
हा.
सगळे व्हिडिओ बघतो मी रोज.
आजी चांगलं फेमस झालं
हो.
हम्म.
युट्यूबवर.
कोणत्या गावचे साहेब?
मी गेवराईचं आहे, गेवराई बीड.
कुणाला तुम्ही?
हो, धोंडरे गेवराई.
धोंडरे गाव.
हा.
येत का?
करता येतं, पण ते करण्याची पद्धत बघून असं वाटतं की नाही, याची टेस्ट खूप छान असणार आहे.
हा, पद्धत पद्धत. आमचा एक नंबर गाडी देऊ.
हो का? नाही, नॉनव्हेजचं कसं असतं, करता आलं पाहिजे.
दुबईला आहे. होय साहेब, दुबईला आहे नोकरीला.
नुसतं तिखट आणि मसाला टाकून काय होतं, करण्याची
दुबई.
कोण?
ते नातू ना
पद्धत पण असते ना ती.
हां हां.
घालायचं तरी काय आपलं धने घालायचे, कांदा चुलीतला भाजलेला घालायचा,
जहाज हाकाच्या कामात आहे. तो नातू आहे, याला लागा नोकरी अजून. दुबईला आहे तो नातू.
आणि गेलेच काय तुम्ही वेळेस?
ती चव वेगळी लागते मग.
इथं आलाय तो सुट्टीवर आता.
धने घालायचे, सगळं घालायचं.
असंही का?
हा.
काय घालायचं काढायला नाही येत
सांग रे.
केलं केलं, खूप छान आहे.
मला, मला जमत नाही दाताने त्यांनी बोलायला.
सांग रे.
आणि मग आता आपल्याला वेळ नाही म्हणून मग मिक्सर लावू वाटायला.
हा, बरोबर.
हा, आता वाटायला हात दुखतो म्हणजे मिक्सर लावू.
हा.
आम्ही
हो, लेडीज नाही खात पण तो.
पाहिले पाहिजे ना, पाले म्हणून
बर.
हम्म.
पाले कंपनी म्हणजे मी त्याच ओळखलं ना.
मग पाहिलेच येत आम्ही.
हा,
आम्ही पाहिलेच आहेत.
अच्छा.
पालेच तुमचं नाव विचारलं ना तिथं ताडा.
हम्म.
त्या देवराला सगळे पाहिले.
हा, पाहिलेच आहेत आम्ही.
हो.
मध्ये या इथून रोड पासून नीट रस्ता माहिती आहे मध्येला.
चहा केला असं तर म्हणजे
नाही, नको, अरे नको. छान लोकांच्या प्रतिक्रिया.
या पापाच्या झाडाला.
आजी तोंड खूप छान झालं म्हणे आजी, तुमचं नुसतं पाहुणं तोंडला पाणी सुटलं, असे असे म्हणणारे लोक येतात.
तरी हाता पाय होते, पाय चलून घेत नाही.
म्हणून मला आमची माझ्या लहान बाळ आहे माझ्याबरोबर, नको तरी मला जाऊ गाड्या खूप
बरं बरं. ते तर कोण आहे बाळाचं?
मुलगी आहे.
मुलगी आहे ना, माझी मुलगी.
मुलगी आहे का?
ती कमी आहे.
टाटा.
आजी.
हम्म. चला.
कुठून आहे का
आहे ना पाठीमागे. हां.
Thank you.
Okay okay.
झोपलो होतो तर तेवढ्या लहान सिस्टरचा कॉल आला आणि म्हणते मला घ्यायला. आता दुपारचे 3 वाजले, तिला घ्यायला जायचं आहे. आणि एवढं दिवसभर काम करून बी संध्याकाळी काय म्हणते बघा की तू काय काम करतोय. असंच असते मुलांची लाईफ. आता गाडी नाही आहे, पायी पायी चाललो आहे. मित्राकडे गाडी येते, जायचं आहे त्याच्याकडून गाडी घेऊन जायचं आहे. माझी गाडी मित्रांनी नेली, आता दुसऱ्या मित्राची गाडी घेऊन जायचं आहे. गाडीची चावी घेतली, आता गाडीला चावी लावू आणि निघू. तर दाखवतो वाटेत काय काय दिसतंय काय काय नाही. तर चला मग. इकडं आईकडे जाताना पूर्णपणे सगळा रस्ता खराब आहे, जायला भरपूर टाइम लागतो आणि खूप लांब आहे आणि डोंगर भाग आहे सगळा इकडे या साईडला. हे पूर्ण रस्ता आणि खराब आहे. रस्ता तसं काम चालू आहे, पण कधी होईल माहीत नाही. पण जास्त डोंगर आणि ते आहे ना, त्याच्यामुळे इकडे मुश्किल आहे. आणि या दिवसामध्ये वाघ पण सुटले इकडे. फायनली आता कृष्णा बस आलोय. हे कृष्ण कसं बघतोय हो. चल जायचं आपल्याला. अरे भ्यायला लागला. 4 दिवस झाले. होय, 4 दिवस झाले तर फक्त लांब राहिलो आपण. झालं का, विसरला का ओळख?
आला कृष्णा पण ओळख विसरला, असं तुम्ही पण नका विसरू मला. आईने कांदे आणि ते लावले इथं आणि घरापासली शेती इथं संत्रे वगैरे लावलेले घरापाठीमागं. तुम्हाला घर पण दाखवतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. घरातून कसं आहे तुम्हाला त्यावेळेस कळेल खरी माझी परिस्थिती. तर संत्रे ते आले इथे आणि कांदे वगैरे लावले. संत्र्याला संत्रे भरपूर आले होते तसे. जर तुम्हाला संत्रे लागत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं मेथी लावली आईने पण, आंबे, बदाम आणि संत्रे बघा भरपूर आले संत्रे असे. हे संत्रे पण पिकायला लागले आता. थोडे झाडं येतं, 10-20 झाडे पण आले संत्रे वगैरे. देवासाठी आईने नाही का जास्वंदीचे फुलं पण लावले बघा ना, किती भारी आले, एकदम मस्त वाटतंय, किती भारी वाटतंय, एक नंबर. एवढे भारी फुलं येतं. आणि त्या साईडला लिंबूनी पण लावली होती, पण लिंब नाही आले तिला, तिच्यावर थोडा रोग पडला आणि झाला. फायनली आता त्यांचं आवरलंय आता. आता आईला आणि छोट्या सिस्टरला घेऊन आता जाऊ आपण आज आजीकडं. तर निघू आता. तुम्हाला एवढं दाखवायला भेटलं, पुढच्या वेळेस पूर्णपणे घर दाखवतो आतून. मला एक स्पेशल व्हिडिओ घ्यायचा आहे घराचा, की तुम्हाला खरी परिस्थिती घरातून समजेल की आई कशी दिवस काढते.
हे कांदे चोरी घर झालंय, पडायला पत्रे.
कांदे तोरी आता कवर करायचं ते.
याच्यात टाकू.
आईला चक्कर आली गाडीवर, गाडी लागली आईला. <laughs>
मग आल्या पाहायला नाही.
पायाला मग घ्यायला जायच्या.
कोल्या त्याला आजे कोला ऊ कोला कोला ऊ.
नानाचा मित्र आलाय,
हा
नानाचा मित्र आलाय ना.
आलं का
हे काय नानाचा मित्र कृष्णा,
कोला? कोला लय पळायचा होय कोला दे सोडून खाली सोड, पळू दे, सोड खाली.
तो मित्र बघ ना. दररोज आम्ही 3 टकूचे असतो तर आज आजी मी आणि आज सगळेजण एकाच टायमाला दोन्ही लेके आजीच्या. आई आता चहा बनवून राहिली.
ते चालले पण.
आई चहा बनवते. मला टाकला काही? होय ग, मला टाकला चहा?
हा टाकला.
चहा बनवते आई. या तुम्ही पण चहा घ्यायला. हां बोल आता, आता बोल.
आता का तू लहानचा मोठा केलाय.
इकडे लाईट लाईट तोंड दिसत होतो. गाईज बघा काय म्हणते, इकडे बघा. हा, आता बोल आता.
लहानचा मोठा केलाय.
हा
आता तो आई बापाच्या घरी चालतो होता तो पसारा भरून. इथं अजिबात थांबायचं नाही इथं.
बरं ते जर बरं ते जर म्हणले ना जा तर मग जाईन.
हा हा कोण म्हणलं?
ते जर म्हणले तर
ते कसे काय म्हणते?
मग ते जर म्हणले ना कमेंटमध्ये की तो आजीपासून जा तर मग मी जाईन.
लगे यांना सांगायचं निघा म्हणून शिर्याला, तू इथं राहू नको.
बरं, माझ्यापासून तरच काय?
मग
काय ते सांगते मग मी आज इकडं. नाना, काय काय त्रास आहे का माझ्यापासून तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नाही.
हा.
तुला आंघोळीला पाणी द्यावं लागत, पांघुरं धुधू माझ्या हातपाय मोडले तर तू तुपल्या आईबापाच्या घरी चालतं होय.
हा, मग तुला काय? नाना, माझ्या बापा कुठे सांगा.
नाही नाही,
कुठे नाना माझ्या बापा?
तुपले आई बाप एक नाशिकला, एक घाटावर.
आता ओळखू कमी इथे.
निऱ्याला संगीला किती बोलते बाई, साधी बोलत नाही. त्या बहिणीला नुसतं म्हणलं तू येत नाही, आम्हाकडे जात नाही, फोन नाही लाईत, तर रडायला लागली ती.
हा. कवा?
मग
आधी काही सांगायचं तिचं नाही रडे बाबा.
मगाशी म्हातारा किती बोलला मला.
ऐक. अरे बाईचा काहीच राग नाही बाबा मला, मलाच माहिती.
संगीला कसं बोलत आहे, संगी हसायची.
गाईस, तुम्हीच सांगा आता काय करायचं आहे. नाही आजीत मारले आम्ही दोघं नाही का असलो ना बस, तर आम्ही सुखी आहे आमचे दोघं. काय नाही?
सगळं सुखी आमच्या जीवावर खात्यात.
मी पण का?
तू पण खातो.
फबाड खातो फबाड.
मग याला लावून द्या बरं लगेच.
आणि कुठं लावायचं आता?
आपल्या आईबापाच्या घरी.
आणि बरं, मी जर गेलो तर ते तुला कसे बघत आहे?
कोण?
ते तुला कसे बघत आहे?
तरी येते ना घरी बघायला.
अरे पण एवढ्याला नाही जमणार यायला, तर त्यांना काम आहेत ना.
काय काम आहे? माझी लेक आलती सकाळी बघायला, तर तशीच गेली, तशीच गेली.
काय करावं बाईला.
येते परत येते. अय, फेकून देतो काय मग आता? हा, काय फेकून देऊ होय. तर आजचा ब्लॉग कसा वाटलाय? आज का भरपूर टाईम झाला आहे आणि 8:30 वाजून गेले आहेत आणि मला ब्लॉग अजून एडिटिंग करायचं आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटलाय नक्की कमेंट करून सांगा आणि हक्काने सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आपल्या आजीचं नातं आहे आणि आपली आजी आहे, दररोज बघायला जर बघायचे असेल तर ह्याच प्लॅटफॉर्मला आणि इथंच दररोज ह्याच टाईमला आणि डेली अपलोड ब्लॉग करील. त्यासाठी पटकन जाऊन सबस्क्राईब करून टाका. तर भेटूया मग परत नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड नाईट.